नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओमकार स्वागत करतो. शेतकरी बांधवांना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, तर या संदर्भात शेतकरी बांधवांना उत्कंठा लागलेली आहे. सोशल मीडियावरती चुकीचे व्हिडिओज दाखवून चुकीच्या तारखा शेतकरी बांधवांना चुकीची जी माहिती आहे ती देण्याचं काम केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आपण सांगत आहोत की PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता वितरणासंदर्भात अधिकृत माहिती घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला जे संबंधित अधिकारी आहेत यांना तुम्ही विचारू शकता. तर अजून तरी PM किसान सन्मान निधीचा 21व्या हप्त्या वितरणासंदर्भात कोणतीच घोषणा झाली नाही आहे. पण एक मात्र महत्त्वाची बाब आहे की यानंतर PM किसान सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला जर घ्यायचा असेल तर किसान ओळखपत्र कार्ड काढणं कंपल्सरी असणार आहे. 100% कंपल्सरी असणार आहे. जर तुम्ही फार्मर ID card काढलं नसेल तर मात्र तुम्हाला हा लाभ मिळणार नाही आहे. कारण का सध्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांना जी आर्थिक मदत ज्यावेळी देण्याचं काम सुरू झालं त्यावेळी त्यांनी फार्मर ID card काढले नव्हते, याच्यामुळे त्यांना eKYCची प्रोसेस पुन्हा करावी लागलेली आहे. फार्मर ID card काढले नसल्यामुळे त्यांना ॲग्रीस्टॅक पोर्टलच्या मार्फत जो निधी वितरित करण्यात आला तो त्यांना मिळाला नाही आहे, त्यामुळे त्यांना eKYC प्रक्रिया करावी लागली. परंतु महाराष्ट्र शासनाने ही eKYC करण्यासाठी मुदत दिली, परंतु ज्यावेळी PM किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होईल त्यावेळी कोणतीही शेतकऱ्यांना म्हणजेच ज्यांचं ॲग्रीस्टॅक अंतर्गत जर फार्मर ID card काढलं असेल त्यांना लाभ जमा होईल, पण इतर शेतकऱ्यांना मात्र हा लाभ जमा होणार नाही आहे. जोपर्यंत तुम्ही फार्मर ओळखपत्र काढत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला हा लाभ दिला जाणार नाही आहे. फार्मर ID card वाटपाचं काम अजून सुरू झालं नाही आहे. केवळ फार्मर ID क्रमांक तुम्हाला प्राप्त होतोय. तुम्ही ई सेवा केंद्र असेल किंवा तुमची कृषी ऑफिस असेल तर या ठिकाणी तुम्हाला हे ID number मिळणार आहे. तर अशा प्रकारे अजून PM किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्ते वितरणासंदर्भात घोषणा झाली नाही आहे. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. सध्या दुष्काळग्रस्त जे शेतकरी आहेत तर यांना अनुदान मदत स्वरूपातलं अनुदान वितरित करण्याचं काम सुरू आहे. तर अशा प्रकारे सध्या या संदर्भातले अपडेट देता येणार आहे. जर या संदर्भात घोषणा झाली तर ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत होऊ शकते. आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, आचारसंहिता आहे, त्यामुळे पुढील महिन्यांमध्ये निवडणुकांच्या नंतरच हा लाभ येण्याची शक्यता आहे. जर आधी लाभ वितरित होतोय तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत तशी घोषणा जे प्रधानमंत्री आहेत यांच्यामार्फत होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.